हिंगोलीचं राजकारण दिवसेंदिवस तापत चाललं आहे आणि नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या तोंडावर या तापलेल्या वातावरणात एक असा स्फोट झाला आहे, ज्याने केवळ स्थानिक पातळीवरच नव्हे तर राज्यातही चर्चेचा भडका उडवला आहे. कळमनुरीतील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी मध्यरात्री त्यांच्या घरी शंभर पोलीस घुसवून मोठी धाड टाकण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर केला आहे आणि त्यामुळे हिंगोलीतील राजकारण अक्षरशः भडकलेलं दिसत आहे. निवडणुका जशा जवळ येत आहेत तसतसं राजकीय आरोप प्रत्यारोप, वैयक्तिक टीका, पक्षांतर्गत कलह आणि स्थानिक पातळीवरील तणाव वाढताना दिसत आहेत. पण इतक्या मोठ्या पातळीवर पोलिसांचा अलेजेडली वापर करून विरोधकांना दबावात आणण्याचा आरोप शेवटचं पान फाडून टाकणाऱ्या राजकीय धक्क्यासारखा भासतो. संतोष बांगर सांगतात की मध्यरात्री शंभर पोलीस त्यांच्या घरावर उतरले, एवढे की खिडकीतून डोकावलं तर खाली फक्त पोलिसांची रांग दिसत होती. कपाटं, फ्रीज, बेड, कपडे, घरातील प्रत्येक वस्तू उलटीपालटी करण्यात आली. घराच्या बाहेर पोलिसांची छावणी तयार केली गेली. नातेवाईकांना उगाचच त्रास देण्यात आला. पंचनामा करण्याचे आदेश असल्याचं सांगण्यात आलं. आणि हे सर्व घडलं तेव्हा फक्त दोन दिवसांनी हिंगोलीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी सभा होणार होती. त्यामुळे या पोलीस कारवाईच्या टायमिंगबद्दलच सगळ्यात जास्त चर्चा रंगली आहे. कारण संतोष बांगर स्वतः शिंदे गटाचे आहेत आणि महायुतीतील पक्ष एकमेकांचे सहयोगी असूनही एकाच जिल्ह्यात एकाच निवडणुकीच्या तोंडावर दोन आमदारांमध्ये इतका मोठा संघर्ष पेटणं हे राज्याच्या पातळीवरही चिंताजनक मानलं जातं. या सगळ्या प्रकरणात संतोष बांगर यांचे आणखी एक विधान महत्त्वाचे ठरते. त्यांनी सांगितले की कळमनुरीत त्यांनी भाजपच्या उमेदवाराविरोधात शिंदे गटाचा स्वतंत्र उमेदवार उभा केला आहे आणि हा मुद्दा भाजपला रुचला नसल्यामुळे दबावतंत्राने पोलिसांचा वापर केला जात आहे. दुसरीकडे भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी काही दिवसांपूर्वीच संतोष बांगर अवैध धंदे करतात असे विधान केले होते. त्यांनी हिंगोलीतील मटका जुगार बंद करायचा असेल तर सत्ता भाजपला द्या असं जाहीर आव्हान दिलं होतं आणि त्याच भाषणात त्यांनी संतोष बांगर हे हिंगोलीला लागलेला कलंक असल्याचंही म्हटलं होतं. या विधानानंतर पोलिसांनीच बांगर यांच्या वंजारवाडा येथील घरावर छापा टाकला आणि त्यामुळे प्रश्न उठला, हे सर्व निव्वळ योगायोग आहे का? निवडणुका जवळ आल्या आणि अचानक छापे पडायला लागले, आरोपांची मालिका सुरू झाली, प्रचारसभेत वैयक्तिक टीका वाढली आणि आता तर शंभर पोलीस एका आमदाराच्या घरावर उतरवले गेल्याचा दावा समोर आला आहे. हे सर्व पाहता हिंगोलीचं वातावरण किती तापलेलं असेल हे सहज कल्पना करता येतं. राजकीय निरीक्षक म्हणतात की हिंगोलीसारख्या जिल्ह्यात जिथे सर्व राजकारण वैयक्तिक समीकरणांवर चालतं, तिथे पक्ष स्वाभाविकच दुय्यम ठरतात आणि व्यक्तिवाद व गटबाजी वरचढ होते. महायुतीमधील शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या नात्यातही हेच दिसत आहे.
राज्यात दोन्ही पक्ष एकत्र असले तरी जिल्ह्यात मात्र दोघेही एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. शिवाय अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष या संधीचा पुरेपूर फायदा घेत राजकीय भूमिका शांत ठेवून दोन मांजरींच्या भांडणात तिसरीचं लोणचं हे तंत्र वापरत आहे. या संपूर्ण गदारोळात एक गोष्ट सर्वाधिक चर्चेत आहे, ती म्हणजे संतोष बांगर यांची वादग्रस्त प्रतिमा. संतोष लक्ष्मणराव बांगर हे हिंगोलीतील कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. दोन हजार सतरामध्ये ते शिवसेनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष होते. दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा आणि दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा विधानसभा निवडणूक जिंकली. पण या विजयानंतर जितका त्यांचा जनाधार वाढला, तितकाच त्यांच्यावर वादांचा पाऊसही वाढत गेला. काही वर्षांपूर्वी त्यांच्याविरोधात थेट तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला होता. एका वृद्ध शेतकऱ्याच्या मृत्यूचा आरोप. सहा महिन्यांपेक्षा अधिक काळ त्यांना तुरुंगात राहावं लागलं. शिवसेनेने त्यांना पदावरून हटवलं. त्यांनी हायकोर्टात धाव घेतली आणि शेवटी ते निर्दोष मुक्त झाले. पण या सगळ्यामुळे त्यांची भयप्रद किंवा वादग्रस्त प्रतिमा लोकांच्या मनात तयार झाली. त्यांच्यावर अनेक आंदोलने, सरकारी कामात अडथळे, कलम तीनशे त्रेपन्नचे गुन्हे, निवडणूक काळातील वादग्रस्त विधाने, आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ करणे या घटनांमुळे ते नेहमीच चर्चेत राहिले. दुसरीकडे त्यांच्या समर्थकांचा दावा असा की ते याच कारणामुळे जनतेचे खरे लढवय्ये आहेत. कोरोना काळात त्यांनी स्वतःची लाखांची एफडी मोडून इंजेक्शन्स विकत घेऊन रुग्णांना पुरवली होती. कावड यात्रेत त्यांचं योगदान मोठं होतं. गरिबांसाठी ते लढतात आणि त्यांच्या शैलीत रगडलेपण आहे. पण विरोधी गट म्हणतो हीच रगडलेपणाची शैली त्यांना वादात आणते. आता या सर्व आधीच वादग्रस्त इतिहासात शंभर पोलिसांच्या धाडीच्या आरोपाने अजून एक प्रकरण जोडलं गेलं आहे. खरं तर निवडणुका जिथे स्थानिक पातळीवर सर्वाधिक काट्याच्या असतात, तिथे घरे फोडणे, छापे, दबाव, आरोप प्रत्यारोप ही विचित्र पद्धती आता सामान्य होत चालली आहे. पण एका आमदाराच्या घरी शंभर पोलीस ही बाब स्वतःच प्रचंड गंभीर आणि आगळीवेगळी आहे. त्यामुळे हिंगोली पोलिसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हा छापा खरोखर अवैध धंद्यांबाबतची तपासणी होती का, की खरंच त्यामागे राजकीय हस्तक्षेप होता? पोलिसांनी स्वतःहून कारवाई केली का? आदेश कुठून आले? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. राजकीय वातावरणात युतीतील तणाव वाढण्याची मोठी शक्यता आहे. शिंदे गट आणि भाजपचे स्थानिक नेते एकमेकांवर थेट टीका करतात आणि त्याचवेळी राज्यात दोन्ही पक्ष हातात हात घालून सत्ता चालवतात. ही विरोधी पार्श्वभूमी राजकीय परिस्थिती सामान्यांच्या समजुती पलीकडची आहे. हिंगोलीतील ही निवडणूक आता केवळ नगराध्यक्षांच्या निवडणुकीपुरती उरलेली नाहीये. ती एक प्रतिष्ठेची, पक्षांची, व्यक्तिमत्वांची, अहंकारांची आणि राजकीय वर्चस्वाची सरळ लढाई बनली आहे. संतोष बांगर यांच्या भाऊजाई नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत आणि त्यांच्या थेट लढतीत तानाजी मुटकुळे आहेत.
त्यामुळे या दोन्ही आमदारांच्या राजकीय अस्तित्वाचा आणि स्थानिक वर्चस्वाचा प्रश्न थेट या निवडणुकीला जोडला गेला आहे. शिवाय प्रचारसभेंमध्ये वैयक्तिक टीका आणि वादग्रस्त आरोपांनी वातावरण दूषित होऊ शकतं. आता प्रश्न असा की संतोष बांगरचे आरोप खरे की केवळ निवडणुकीतील एक राजकीय स्टंट? पोलिसांची धाड खरोखर शंभर जणांनी टाकली होती की हा दावा फक्त निवडणूक जिंकण्यासाठी केलेला ड्रामा आहे? शिवाय तानाजी मुटकुळे यांनी बांगर यांच्यावर केलेल्या तीव्र आरोपांमुळे भाजप शिंदे गटातील अंतर्गत धुमसणारा कलह संपूर्ण राज्यात उघड झाला आहे. या प्रकरणाचा अंतिम राजकीय परिणाम काय होईल? बांगर अधिक सहानुभूती मिळवतील की त्यांच्या वादग्रस्त इतिहासाचा फटका बसणार? तानाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला याचा फटका बसेल का, की जनता याला निव्वळ राजकीय कोंडी म्हणून बाजूला ठेवेल? हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. आणि या सगळ्या गदारोळात एकच प्रश्न पुढे येतो, तो म्हणजे शेवटी खरं कोण बोलतं? संतोष बांगर जे म्हणतात ते वास्तव आहे का, की निवडणुकीच्या रणांगणात सहानुभूती मिळवण्यासाठी रंगवलेलं चित्र? तानाजी मुटकुळे यांनी केलेले आरोप खरंच पोलिसांनी मान्य करून अशी मोठी कारवाई केली का, की हे सर्व राजकीय समीकरणांमध्ये कोण कोणाला संपवायचं याचा भाग आहे? हिंगोलीच्या राजकारणात हे प्रकरण जितक्या वेगाने उफाळलं तितक्याच वेगाने ते राज्यभर पसरलं आणि आता सगळ्यांची नजर लागली आहे या आरोपांच्या ज्वाळा पुढे किती पसरतात आणि याचा निवडणुकीचा निकालावर किती परिणाम होतो. कारण निवडणुका म्हणजे फक्त मतांच्या लढाया नसतात, त्या प्रतिष्ठेच्या, अहंकाराच्या, सत्तेच्या आणि विरोधकांना कसं दबवायचं आणि स्वतःचं राजकीय वजन किती वाढवायचं याच्या लढाया असतात. आज संतोष बांगर आणि तानाजी मुटकुळे दोघेही एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. एक जण राजकीय दबावाचा आरोप करतोय तर दुसरा व्यक्तिमत्वावर प्रश्न उठवतोय. पण या दोघांच्या भांडणाचा खरा फटका सामान्य मतदारांनाच बसतोय. हिंगोलीच्या राजकारणातील हा संघर्ष आता थेट राज्यातल्या सत्तेतल्या समीकरणांपर्यंत पोहोचू शकतो. येत्या काही दिवसात पोलिसांची भूमिका स्पष्ट होईल, राजकीय पक्ष आपापली बाजू मांडतील आणि जनता त्यांच्या डोळ्यासमोरच घडणाऱ्या या राजकीय नाट्याचा शेवट पाहिल. पण आजच्या तारखेला एवढं स्पष्ट दिसतंय की हिंगोलीचं राजकारण आता फक्त तापलेलं नाही, ते उकळतंय. आणि या उकळत्या वातावरणात सत्य काय आणि राजकारण काय हे वेगळं करणं अधिक कठीण होत चाललंय. पुढे काय होतं, कोण खरं कोण खोटं, कोण जिंकतं आणि कोण कोसळतं हे सगळं पाहण्यासाठी सत्यदर्शन न्यूजला सबस्क्राईब करा. कारण इथं आम्ही करतो सत्याचा उलगडा, वास्तवाच्या चौकटीत, निर्भीडपणे आणि तुमच्यासाठी.